नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळते की आता काव्या ज्या लायब्ररीत अभ्यास करत असते तिथे आग लागते आणि काव्या पार्थने दिलेला घड्याळ घेण्यासाठी ती आगीमध्ये जाते. तर पार्थ अनिशाला विचारतो की काव्या कुठे आहे? तेव्हा अनिशा म्हणते की तुम्ही दिलेलं वॉच घेण्यासाठी ती आगीमध्ये उडी मारलेली आहे तिने. तर संपूर्ण लायब्ररीला आग लागते आणि त्यामुळे आगीत आता काव्य बेशुद्ध पडते. तर काव्याचा जीव वाचवायला पार्थ सुद्धा आगीमध्ये उडी मारतो. त्यानंतर कसा बसा स्वतःला सावरत जो आहे तो पार्थ आता काव्यापर्यंत पोहोचतो आणि सांगू लागतो की तुम्हाला काही होऊ देणार नाही मी, एवढ्या आगीमध्ये तुम्ही का आलात? तेव्हा काव्या म्हणते की तुम्ही दिलेलं हे घड्याळ वाचवण्यासाठी मी आली. पार्थ म्हणतो की मूर्ख आहात तुम्ही, एका घड्याळासाठी तुम्ही जीवाची पर्वा न करता आगीत आला. त्यानंतर आता पार्थ सुखरूपपणे काव्याला आगीतून बाहेर काढण्याचा प्रयत्न करतो, पण मात्र पार्थवरच मोठं संकट येतं. काव्याला तो आगीच्या बाहेर काढतो पण मात्र तो आगीत अडकतो. तर पार्थच्या अंगावर बुक्स स्टे असतं ते रॅक ती पडते, तर पार्थ जागीच बेशुद्ध होतो. तर मित्रांनो, आता पार्थला जे आहे ते खूप गंभीर दुखापत झालेली असते. आता काव्या पार्थला परत कसं वाचवणार हे पाहणं रंजक असणार आहे.